हाय फ्रेंड्स, परत एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज आमची पियू काहीतरी बनवत आहे नवीन. चला तिला विचारू काय बनवते. काय?
फ्रूट कस्टर्ड.
अच्छा, काय काय आणलं त्या टाकायला?
Apple, Mango, pomegranate, orange and banana.
हां.
Apple कापून झाले.
काय काय आणले? मँगो, बनाना, त्याला काय बोलतात का?
पॉमोग्रॅनेट.
आणि
ऑरेंज.
मी बघत होते तुला येतं का नाही.
येतं मला.
इकडे ॲपल कापून ठेवले.
इंग्लिश मीडियममध्ये मला येतं.
मग ते कसं बनवतात?
हाताने.
नीट बोल ना.
मला पण नाही माहिती, युट्यूबमध्ये बघून.
ठीक आहे, चला.
120.
यूट्यूबमध्ये बघायला.
100କ୍ଷୀର।
खरंच पी, तुला ना डाळ भात नको, हा वरचाच खाना पाहिजे.
हे करा.
मावशी और दीदी फ्रूट कापतोय.
आपलं फ्रूट कापून झालेलं आहे, आता पुढची तयारी करू. इथं दूध बॉईल करायला ठेवले, सॉरी, दुधामध्ये का पटकन ना बस कर. हां, मिक्स कर. Slow motion.
कसलं स्लो मोशन?
दिखा दिखा कैसे?
काय दाखवू रे?
मेरे को दिखा.
टाक पटकन, हे मिक्स कर.
बहुत अच्छा ना.
ह्याला आता मिक्स करून घ्यायचं मस्त जाड होईपर्यंत.
दिखा दिखा.
थांब रे.
ह्याचं काय बाबू?
दिखाना.
जाड झालं.
दिखाना.
बघू पे, झालं का जाड? झालं ना? कर, गॅस बंद कर, झाकण तर गार झाल्यावर मग ते फ्रूट वगैरे टाकायचं त्याच्यामध्ये. बंद केलं का ते अजून? केलं ना? ते झाकण दे. आणि हा बघा आमचा आयु. आई, तुझा काय रे मध्ये मध्ये?
झाकण.
हा तर डॉनच आहे घरातला.
झाकण.
ते होऊ दे गार आता. चल ठेव इकडे ये. ए, जेवून घ्या, चला, तोपर्यंत गार होईल ते. हा तर पक्का आहे डॉन. दूध गार होईपर्यंत आम्ही जेवून घेतोय. ए चल, तू जेव, चल. अय
दे अभी मोबाईल.
काय चाललंय दोघांचं?
पोच के रख उधर.
जेवण घे बाबू, चल ये जेवूया.
ना.
ये ना. आता तर जेवत पण नाही. तर तुम्ही पण या जेवायला, आम्ही जेवतोय आता. दूध गार होईपर्यंत आम्ही जेवून घेतोय. ए चल तू जेव चल. अय.
दे अभी मोबाईल.
काय चाललंय दोघांचं?
पोच के रख उधर.
जेवण घे बाबू, चल ये जेवूया.
ना.
ये ना. आता तर जेवत पण नाही. तर तुम्ही पण या जेवायला, आम्ही जेवतोय आता. आपलं दूध पण गार झालेलं आहे आणि आम्ही आमचं जेवण पण झालेलं आहे. पिऊ, ते फ्रूट आणून टाक त्याच्यात. टाक थोडं. तर राहील का पण?
राहील ना, थोडा थोडा टाकू जास्त नाही.
सगळं टाक, राहील सगळं.
नाही राहणार एवढा नको.
मिक्स करत करत जा ना. झाला झाला.
राहील का? टाकू का जरा अजून?
सगळा राहील.
मस्त.
असं झालंय. तर फ्रेंड्स, आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.